तर देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येते. मुंबईमध्ये यासाठी मुंबई महानगरपालिकेनं पुढाकार घेतलाय. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईतील विविध ऐतिहासिक स्थळं, शासकीय कार्यालय, जलाशय, रस्ते तसंच काही प्रमुख ठिकाणांवर आकर्षित अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर पुण्यातील महत्त्वाच्या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंत्रालय, मुंबई महानगरपालिका इमारत तसंच C S M T railway स्थानक अशा महत्त्वाच्या ठिकाणी तिरंगा तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर स्वातंत्र्या निमित्तानं स्वातंत्र्य दिनानिमित्तानं मुंबईत ही आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मुंबईतल्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणांवर तसंच ऐतिहासिक स्थळांवर ही आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. हे दृश्य आपण पाहतोय मुंबईतील मुंबईतील मंत्रालय तसंच महानगरपालिकेची इमारत, C S M T railway स्थानक आणि इतरही महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पंधरा ऑगस्ट भारताच्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ही आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.